वर्षवासाची परंपरा बुद्ध शासनाला वृद्धिंगत करण्यासाठी, बुद्ध शासनाला जिवंत ठेवण्यासाठी अविरतपणे सुरू आहे. भारतासह इतर अनेक देशामध्ये आज घडीला, आज तिथीला या महान करुणाकर तथागत भगवान बुद्धाचे तत्व ज्ञानाचा अर्थपूर्ण आणि सुखकर जीवन जगण्याचा मार्ग निस्वार्थपणे, निरपेक्षपणे सांगितला जातो. तुम्हाला श्रद्धावान बनविण्यासाठी बुद्ध धम्माच्या प्रती असलेली श्रद्धा वृद्धिंगत व्हावी, तुमच्यामध्ये बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली धार्मिकता निर्माण व्हावी, तुमच्या परिवाराचे भले व्हावे, हेच बौद्ध महासभेचे उद्दिष्ट आहे, इच्छा आहे. म्हणून बौद्ध महासभेचे लोक आमंत्रित गावी जातात व तथागत धम्म, तथागत बौद्ध धम्म व त्याचे तत्व लोकांना समजावून सांगतात. बाबासाहेबांना जो आदर्श बौद्ध समाज अभिप्रेत होता, तो आदर्श समाज निर्माण होण्याची सुरुवात झाली आहे. त्याचं हे लक्षण आहे, त्याची ही दिसती परिस्थिती आहे, त्याची ही पावती आहे. आणि त्या आदर्श बौद्ध समाजाचे तुम्ही आदर्श बौद्ध आहात, हा तुमचा सन्मान आहे. बाबासाहेब म्हणतात, ज्या समाजामधील महिला स्वावलंबी होऊन स्वतःची प्रगती करतील, तो समाज इतर समाजापेक्षाही जास्त प्रगतीपथावर राहील. प्रतिमा ही गौतमाची माझ्या घरात आहे, प्रतिमा ही गौतमाची माझ्या घरात आहे, पंचशिलेची ऊर्जा माझ्या उरात आहे, राहुल बौद्ध धम्म वरच्या थरात आहे, म्हणून भीम माझ्या सप्तसुरात आहे, म्हणून भीम माझ्या सप्तसुरात आहे. पावसाळा सुरू झाला, महिना आषाढ हा आला, पावसाळा सुरू झाला, जाण्या येण्याचा होतो या त्रास, थांबून विहारात करूया हो वर्षावास, थांबून विहारात करूया हो वर्षावास. वर्षावास म्हणजे कालावधी 3 महिन्याचा, आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेचा. कार्तिक पौर्णिमा महान, करा समारोप छान, कार्तिक पौर्णिमा महान, करा समारोप छान, भिक्खू संघाचा तो सहवास, थांबून विहारात करूया हो वर्षावास, थांबून विहारात करूया हो वर्षावास. या बुद्ध विहारामध्ये धम्मग्रंथाचे वाचन व्हावे, पंचशीलान अष्टशीलाचे नियमित पालन करावे. करा धम्माचरण शुद्ध होई तन मन, करा धम्म आचरण, शुद्ध होई तन मन, सुखी होईल जीवनाचा प्रवास. थांबून विहारात करूया हो वर्षावास, थांबून विहारात करूया हो वर्षावास. बौद्ध महासभावाले देतील धम्माचं ज्ञान, उपासकन उपासिका श्रवण करती हो आनंदान. ज्ञान धम्माचं हे घ्यावं, मन निर्मळ करावं, ज्ञान धम्माचं हे घ्यावं, मन निर्मळ करावं, मनी लागेल धम्माचा ध्यास. थांबून विहारात करूया हो वर्षावास, थांबून विहारात करूया हो वर्षावास. बौद्ध महासभेच्या संगतीनं युवराज अहिरेनं लिहिलंय गाणं, देऊन माझ्या विनंतीला मान, तुम्ही ऐकल शांत चित्तान.
साधू.
आता रजा तुमची घेतो, गाणं इथं थांबवितो. आता रजा तुमची घेतो, गाणं इथं थांबवितो, शहापूरला पुढील प्रवास.
साधू साधू.
विहारात करूया हो वर्षावास, थांबून विहारात करूया हो वर्षावास. जय भीम.